नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत सिंगल फेज लाईटीवरती कॅपॅसिटर कसा जोडायचा याची सविस्तर माहिती, अर्थात चुटका कसा जोडायचा व आपली मोटर सिंगल फेजवरती कशी चालू करायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर भविष्यामध्ये असेच विविध प्रकारची माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. प्रथमतः आपण तिन्ही फेजमधील लाईट चेक करून घ्यायची आहे. तिन्ही फेजमधील लाईट चेक केल्यानंतर आपले फ्यूज काढून घ्यायचे आहेत. तिन्ही फ्यूज काढून घ्यायचे आहेत. फ्यूज काढल्यानंतर पुढे ज्या फेजमध्ये डिम लाईट होती तो फेज टाटरच्या बरोबर मध्यभागी आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे. जो डिम फेज आहे तो आपल्याला टाटरच्या मध्यभागी घ्यायचा आहे. मध्यभागी घेतल्यानंतर पुढे आपल्याला पुढे आपल्याला कंडेन्सरची एक वायर ही फुल फेजमध्ये जोडायची आहे व फुल फेजमध्ये जोडून घेऊन खालती आपल्याला दुसरं टोक हे डिम फ्यूजमध्ये जोडायचं आहे. डिम फ्यूजच्या खालल्या साईडला म्हणजे टाटरकडे जाणाऱ्या साईडला जोडायचं आहे. व्यवस्थित फ्यूज बसवून घ्यायचं व त्या फ्यूजाची तार काढायची आहे. जो डिम फ्यूज आहे त्या फ्यूजाची तार काढून घ्यायची आहे. तार काढून तो फ्यूज बसवायचा आहे. फ्यूज बसवल्यानंतर जे फुल फेजमध्ये ते दुसरं टोक बसवायचं आहे. फुल फेजमध्ये ते दुसरं टोक बसवल्यानंतर तिन्ही फ्यूज बसवून घ्यायचे आहेत. फ्यूज बसवल्यानंतर पुन्हा एकदा लाईट चेक करायची आहे. तिन्ही फेजमध्ये लाईट आली का? तिन्ही फेजमध्ये लाईट आलेली आहे व आपली मोटर स्टार्ट करायची आहे. आपली मोटर स्टार्ट झाली आहे. आपण पाहू शकता आपली मोटर चालू झालेली आहे. अशा प्रकारे आपण अगदी सोप्या पद्धतीने सिंगल फेजवरती मोटर चालू करू शकतो. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.